तर नमस्ते मित्रांनो, निसर्गाने पानाला पानं जोडून वेल तयार केली आणि सहृदय माणसं, ज्या हृदयामध्ये परमेश्वराचा वास असतो अशा माणसांनी माणसाला माणसं जोडून एक अमृत वेल निर्माण केली. तर असंच अमृत वेल केअर सेंटर हे जे आहे तर तिथं वृद्ध आजी आजोबांचा सांभाळ केला जातो या आपल्या पिरंगुटमध्ये पुण्यामध्ये आणि तालुका मुळशी आहे हे. तर इथं डॉक्टर नंदा शिवगुंडे मॅडम जे आहेत तर ते सांभाळ करतात आणि ते ॲक्च्युली सोलापूरचे आहेत, पण पुण्यामध्ये त्यांचं आता स्थायिक झालं, त्यांचं वास्तव्य इथं झालेलं आहे. आणि आपण हे बघितलं, हे सगळा परिसर हा त्यांचा आहे आणि त्यांनी हे वृद्ध आजी आजोबांना सांभाळण्यासाठी एक मोठा विडा उचललेला आहे. तर मी मॅडमचे खूप खूप आभार व्यक्त करतो की असं समाजासाठी स्वतःला झोकून देऊन आपण काम करताय मॅडम. तर काय म्हणतात?
अ, प्रथमतः मी अ, मधुतारा फाउंडेशनच्या शिंदे भाऊंना मी आभार मानते, कारण आज त्यांनी वेळात वेळ काढून संस्थेमध्ये आलेत आणि समाजामध्ये एवढी चांगली लोकं आहेत म्हणून संस्था आहे. आणि इथं आहे अ, वयोवृद्धाच असं नाही आहे की जे कोणी आजारी असेल, वयाचं अट नाही, त्या लोकांची उपचार आणि निवासी रुग्णसेवा आहे. आणि आनंदाची गोष्ट म्हणजे आपण गोसेवा केंद्र सुरू केलेलं आहे. पंचगव्य चिकित्सा आणि अ, आयुर्वेदिक पंचकर्म सेंटर, नॅचरोपॅथी हे दोन तीन महिन्यामध्ये सुरू होतील. हे सगळं समाजासाठी आहे. समाजाचं देण्या फेडायचा छोटासा अल्पसा माझा प्रयत्न आहे.
त्याच्यामुळे म्हणतात ना की परमेश्वर स्वतः येऊन काम करत नाही, तर असं मॅडमच्या रूपामध्ये येऊन परमेश्वर काम करतो. आणि आज ह्या पवित्र वास्तूमध्ये येण्याचं भाग्य जे मला मिळालेलं आहे त्यासाठी मी खरंच माझ्या मॅडमच्या मनापासून आभार व्यक्त करतो. आणि मधुतारा फाउंडेशन महाराष्ट्रभर हे कार्य करतं, जे तुमच्यापर्यंत पोहोचवतं, जी लोकं चांगलं काम करतात त्यांना तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं कार्य परमेश्वराने हे मला सोपवलं, म्हणजेच मधुतारा फाउंडेशनला सोपवलेलं आहे. तर ह्या कार्याची दखल आपण घ्यावी ही मला विनंती आणि नक्कीच ह्या सेंटरला आपण भेट द्यावी. आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथं समजा जर कोणी कपल्स असतील ज्यांना नोकरी नाही आहे, अशा लोकांना सुद्धा इथं नोकरी दिली जाते. त्यांना इथं सांभाळण्याचं काम जे आहे वृद्ध आजी आजोबांना आणि सेंटरला सांभाळण्याचं काम सुद्धा दिलं जातं, बरोबर मॅडम?
बरोबर आहे.
हां, तर ते जेणेकरून त्यांच्या हाताला पण रोजगार मिळतो आणि एक निवारा हक्काचा मायेचा आधार त्यांना पण मिळतो, जसं ह्यांना मायेचा आधार मिळालेला आहे. कारण आई बनून नंदा मॅडम आज वृद्ध आजी आजोबांची सेवा करतात. खरं म्हणजे त्यांच्यापेक्षा लहान आहेत त्या, पण एक आई बनण्याचं भाग्य त्यांना आत्तापर्यंत दहा आजी आजोबा आहेत, त्या दहा आजी आजोबांची आई आहे. आणि हे आई पण हे परमेश्वराने त्यांना दिले. त्यांची निरंतर सेवा अशी चालू राहून द्या, हीच माझी स्वामीचरणी ईश्वरचरणी प्रार्थना आहे. धन्यवाद, thank you. मस्त वाटलं, आराम आहे ना?
चालेल नंतर मॅडम, खरंच तुमचं खूप मोठं कार्य आहे आणि आज तुमच्या आश्रममध्ये येण्याचं जे भाग्य मिळालं मला, त्यासाठी मी thank you म्हणतो त्या परमेश्वराला. कारण की अमृत वेल केअर सेंटर ह्याच्यामध्ये खूप छान असं देखभाल केली जाते वृद्ध आईवडिलांची आणि आज त्यांच्याकडे येऊन आज त्यांच्याशी भेटणं, त्यांच्याशी बोलणं हे झालेलं आहे. त्याच्यासाठी अमृतवेल हे पिर.